दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ सध्या पनामाच्या दौऱ्यावर असून तिथे त्यांनी भारतीय समुदायाशी संवाद साधला. भारताला युद्ध नको आहे, आम्हाला आमचा विकास करायचा आहे, मात्र दुर्दैवानं भारताच्या शेजाऱ्याला आपल्या प्रदेशात शांतता नांदावी असं वाटत नाही. ते वारंवार भारतावर हल्ले करतात, मात्र यापुढे असे हल्ले केले तर त्यांना त्याची जबर किंमत मोजावी लागेल, असं थरूर यांनी यावेळी म्हटलं. चार दशकं सहन केलेला दहशतवाद यापुढे खपवून घ्यायचा नाही, हीच भारताची नवी भूमिका असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. याचाच भाग म्हणून ऑपरेशन सिंदूरचं यशही त्यांनी सांगितलं. या शिष्टमंडळानं पनामा इथल्या मंदिरालाही भेट दिली. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ काँगो इथे असून त्यांनी भारताची भूमिका तिथे मांडली. भारत व्यापार आणि तंत्रज्ञानाची निर्यात करतो, मात्र पाकिस्तान जगभरात दहशतवाद्यांची निर्यात करतो, असं शिंदे यावेळी म्हणाले.
भारत किस प्रकार से टेररिज्म के खिलाफ लड़ रहा है, आतंकवाद के खिलाफ लड़ रहा है, किस तरह से भारत पर गए चार दशकों तक दशकों से आतंकवादी हमले होते आए हैं और पूरी ताकत के साथ भारत उनसे लड़ रहा है। ये पहलगाम हमला जब हुआ, इसमें सत्ताईस लोगों की जान गई। ये जब हमने उनको बताया तो उन्होंने अपनी संवेदना प्रकट की और पूरे ताकत के साथ हम भारत के साथ खड़े, ऐसा निश्चय देखील किया। उन्होंने ये भी कहा कि ये जो हरकत पाकिस्तान ने की है वो अलग अलग फोरम में जाकर पूरे दुनिया को बताने का काम भी वो करेंगे। मुझे लगता है कि ये बहुत बड़ी बात है।
सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर आहे. जॉनसबर्ग इथे भारतीय समुदायाशी संवाद साधताना ऑपरेशन सिंदूरचं यश संपूर्ण जगाला पोहोचलं पाहिजे, भारत यापुढे निरपराधांच्या हत्या आणि दहशतवाद सहन करणार नाही, हा संदेश जगाला मिळायला हवा, असं त्या म्हणाल्या. या शिष्टमंडळातल्या अनुराग ठाकूर, आनंद शर्मा, मनीष तिवारी या सदस्यांनीही भारताची भूमिका मांडली. संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखाली सिंगापूरच्या दौऱ्यावर असलेल्या शिष्टमंडळाचे सदस्य अभिषेक बॅनर्जी यांनीही पाकिस्तानचा दहशतवाद विरोधी चेहरा उघडकीला आणला. भारतानं वारंवार पाकिस्तान विरोधात भक्कम पुरावे देऊनही त्याचा कधीच उपयोग झाला नाही, असं ते म्हणाले. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांचं शिष्टमंडळ फ्रान्सचा यशस्वी दौरा संपवून इटलीला पोहोचलंय. परदेश सचिव.